दक्षिण सोलापूरमधील होटगी स्टेशन, हिपळे, इंगळगी आणि यत्नाळ या गावांमध्ये आमदार सुभाष बापू देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी ग्रामस्थांसोबत विविध योजनांबद्दल मोकळेपणानं संवाद साधला आणि त्यांचे प्रश्न ऐकून घेतले. लाडकी बहीण योजनेतील महिलांशी संवाद साधून त्यांनी या योजनेचा कसा उपयोग करावा याबद्दल मार्गदर्शन केलं. सरकारच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या योजना तुमच्या उपयोगासाठीच आहेत, याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या, असं आवाहन बापूंनी केलं. याचबरोबर बांधकाम कामगार नोंदणीसाठी गावातील पुरुषांना आवाहन करताना बापूंनी याचं महत्त्व त्यांना समजावून सांगितलं. याबरोबरच योजना दूत म्हणून काम करण्यासाठी तरुणांना प्रेरित करत बापूंनी त्यांच्या विकासात सक्रिय सहभागासाठी उत्साह वाढवला. लाभार्थी महिलांसोबत गप्पा मारत त्यांचं मनोगत जाणून घेतलं आणि ज्या महिला अजून त्यापासून वंचित आहेत अशांना लाडकी बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं. सुभाष बापूंचा हा दौरा केवळ एक औपचारिक भेट नव्हती, तर तो होता ग्रामस्थांशी जोडलेला एक आपुलकीचा पूल. त्यांच्या भाषेत संवाद साधून त्यांनी गावकऱ्यांना एकत्र आणलं, समस्या जाणून घेतल्या, योजनांचा आणि विकासाचा आढावा घेतला.